डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. भाजपाच्या मुदखेड मंडळात नव्या नेतृत्वाची दमदार एंट्री. तालुकाध्यक्षपदी दत्तू देशमुख वाडीकर तर शहराध्यक्षपदी रामसिंग चव्हाण यांची निवड. भाजपाच्या मुदखेड मंडळात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उत्कंठावर्धक घडामोडींना आता पूर्णविराम मिळालेला आहे. इच्छुकांच्या रांगेतून वाट काढत राजकीय समीकरण आणि कार्यकर्त्यांच्या अपेक्षांना न्याय देत भारतीय जनता पक्षाच्या मुदखेड मंडळातील अध्यक्षपदाच्या चुरशीला अखेर पूर्णविराम मिळेल मिळालेला असून पक्षश्रेष्ठींच्या घेतलेल्या निर्णायक निर्णयामुळे कार्यकर्त्यांच्या उत्सुकतेला पूर्णविराम मिळालेला आहे. पक्षातील जुन्या नव्या जंगी रिंगणातून मार्ग काढत तालुक्यात दांगडा जनसंपर्क असलेले दत्तू देशमुख वाडीकर यांची तालुकाध्यक्षपदी तर शहरातील युवकांमध्ये लोकप्रिय रामसिंग चव्हाण यांची शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. फटाक्याच्या आतिषबाजीत उमरी चौकात दोन्ही पदी पदाधिकाऱ्यांची निवड जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मुदखेड शहर व तालुक्यातील भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. मुदखेडवरून अब्दुल रजाक.
आज आपली मुदखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपल्या निवडीच्या अनुषंगानं आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज अ, माझी B J P तालुका अध्यक्ष मंडळ अध्यक्षपदी निवड झाली. याच्यामध्ये माझे श्रेय माझे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय माझ्या मातृतुल्य अमिताभाभी चव्हाण आणि आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार श्रीजया दिदी चव्हाण यांनी मला एक खूप मोठी संधी दिली आणि या संधीचा मी शंभर टक्के सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एक सामान्य कुटुंबातून समोर आलेला कार्यकर्ता आहे. मला राजकीय पार्श्वभूमी काही नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून समोर आलेल्या कार्यकर्त्यावर त्यांनी, साहेबांनी, पक्षांनी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले सर्व पक्षश्रेष्ठी यांनी सर्वांनी माझ्यावर जबाबदारी टाकली. मी कुठेही कमी पडणार नाही या याच्या निमित्तानं सांगतो आणि कशाचंही हे करणार नाही समजा त्याच्याबद्दल. आणि माझ्यावर एवढी मोठी जिम्मेदारी दिली, माझ्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आज मंडळ अध्यक्ष, शहर मंडळ अध्यक्ष म्हणून माझी निवड आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण, माजी आमदार अमिताताई चव्हाण, माजी आमदार अमरनाथ राजूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला मंडळ अध्यक्षची संधी मिळालेली आहे. आताच नुकते जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख यांनी आपल्याच माध्यमातून मंडळ अध्यक्षाचं पत्र आम माझ्याकडे सोपविलेलं आहे. मी आतापर्यंत तीन चार शहरामधले शहर अध्यक्ष बघितलेले आहे. आदरणीय माधव पाटील कदम हे शहर अध्यक्ष होते. पूर्वी मी काँग्रेसमध्ये असताना, नंतर मी भाजपमध्ये आल्यानंतर आदरणीय पप्पू अण्णा सोनटक्के हे शहर अध्यक्ष होते. आता परत मला त्या पदावर बसायची संधी मिळालेली आहे. मी मी जे काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, मी माझ्या कार्यकाळात कुठलाही गट तट किंवा माझ्यामुळं भारत भाजप पक्षाला किंवा आपल्या आमदाराला फटका बसेल असं मी कधीच करणार नाही किंवा वागणार नाही. हे गटतट संपून भारतीय जनता पार्टीला कशी एकता भेटेल आणि जास्तीत जास्त संख्येने भाजपाकडे लोक कसे वळतील, जे लोकांनी निरेटिव्ह पसरवलेलं आहे की भाजप एक धर्माला एक समाजालाच मानते आणि एक धर्म एक समाजाला मानत नाही, ते एक लोकांच्या मनातून भ्रम काढून भाजपाला जास्तीत जास्त संख्या आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते जोडण्याचा मी प्रयत्न करेन.
सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. राजे संभाजी महाराज यांना पण मानाचा मुजरा करतो. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मानाचा मुजरा करतो आणि स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांना पण मी नमन करतो. आज या आज या मुदखेड तालुका अध्यक्ष पदासाठी माझी निवड केली त्याबद्दल पूर्ण पक्षश्रेष्ठीचं आणि आपले नेते, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय अमिताभाभी चव्हाण, आदरणीय या भागाच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई चव्हाण आणि प्रदेश अध्यक्ष तसेच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि इथं आलेले प्रवीण गायकवाड असतील, किशोर भाऊ असतील, नागेलीकर मामा असतील, स्वामी साहेब असतील, आवलवार साहेब असतील, माझे बंधू माधव कदम असतील, शंकरराव मुत्तलवार, भीमराव पाटील कल्याणे, संजय भाऊ लानकर, उद्धवराव पवार आणि आपले प्रभारी राजाभाऊ राजेवार, शत्रुघ्न पाटील गंधस, बालाजीराव जाधव, मारुती पाटील किरकर, मारुती पाटील जाधव साहेब, मला हे मी म्हणजे खूप सर्वसामान्य घरातून समोर आलेला कार्यकर्ता आहे. मला असं काही राजकीय असं काही पार्श्वभूमी काही नाही. पक्षाने जे साहेबांनी तुम्ही सर्वांनी जे माझ्यावर जिम्मेदारी टाकला या जिम्मेदारीला मी कुठेही कमी पडणार नाही आणि पक्षासाठी, साहेबासाठी, आपल्या सर्वांसाठी आपण जे जे जिम्मेदारी माझ्यावर इथून पुढे देसाल मी सगळी पाकपणे मी माझी पाडायची तयारी आहे आणि मी कुठेही कमी पडणार नाही. माझी निवड केल्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज
भारतीय जनता पार्टी च्या वतीनं मंडळ अध्यक्ष निवडीसाठी आलेले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष ज्यांनी मला खरंच कार्यकर्ता म्हणून घडविले आदरणीय नागेलीकर साहेब, या जिल्ह्याचे महामंत्री आदरणीय कवीनाना गायकवाड, आदरणीय किशोरभाऊ स्वामी, माधव दादा, दुर्गाव काका, संजय अण्णा, मारुती पाटील सर सर, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी मंडळ अध्यक्ष, भाजपचा शहर अध्यक्ष झालो, त्याचे मला फार खुशी आहे. त्यातल्या त्यात मला आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी दोन हजार चौदाला नागेलीकर साहेबाच्या संग मंगळ चालत आज दोन हजार पंचवीस म्हणजे साधारणतः नऊ वर्षात ते नागेलीकर साहेबाची ट्रेनिंग मधल्या काळात, नंतर आदरणीय अमरभाऊची ट्रेनिंग, काही मधल्या काळात महाराजांची ट्रेनिंग, तीन शिक्षक मला होते म्हणून मी ह्या पदाचे लायक आज जबाबदारीने सांगतो बनलो. स्वामी काका, सदरील पद मी शंभर टक्के पप्पू अण्णा जस जितकं फास्ट चालवलं तेवढं फास्ट चालवायची कोशिश करेल. आणि जे बी आता अवलवार साहेब असतील, माधवदादा कदम असतील, पप्पू अण्णा सोटके असतील, शहरातील सगळ्याही कार्यकर्त्याला कुठली गटबाजी न होऊ देता आणि आपला शहर आणि संघटन कसं राहील आणि भाजपाला जास्तीत जास्त लोक कसे जुळतील मी याचं प्रामाणिक प्रयत्न करेन. आणि आदरणीय अशोक चव्हाण साहेब, आदरणीय श्रीजाताई चव्हाण, आदरणीय अमिताताई चव्हाण आणि आदरणीय अमर भाऊ आणि भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेबांपासून तर प्रदेश अध्यक्ष साहेबापर्यंत सगळ्याचे ऋणी आहोत. आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.